ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक तोंडावर असतानाच इतर पक्षातील पदाधिकारी व माजी लोकप्रतिनिधींना भाजपमध्ये घेऊ नये म्हणून भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध आणि आंदोलने होत आहेत. तर दुसरीकडे भाजपचे माजी नगरसेवक असलेले रवी गायकवाड यांनी थेट भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. यामुळे भाजपसह राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा होत आहेत. भाजपचे माजी नगरसेवक रवी गायकवाड यांनी भाजप पक्षातील प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांची भेट घेऊन त्यांनी आपल्या राजीनाम्याचे पत्र दिले. बुधवारी सकाळी ते भाजप कार्यालयात दाखल झाले. शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांची भेट घेऊन त्यांनी आपल्या राजीनाम्याचे पत्र त्यांच्याकडे दिले. भारतीय जनता पार्टीचा सन 2017पासून नगरसेवक म्हणून कार्य करीत होते. गेल्या काही वर्षांपासून भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहा, राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील आदी नेते संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर मागासवर्गीय नेत्यांवर अपशब्दात अपमान करीत आहेत. हे आमच्या मनाला पटत नसल्याने भारतीय जनता पार्टीच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा सादर करीत आहे, असे माजी नगरसेवक रवी गायकवाड यांनी राजीनामा पत्रात म्हटले आहे. महापालिकेच्या रणधुमाळीपूर्वी दिलेल्या या राजीनामामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा होत आहे. अंतर्गत मतभेद आहेत का, याबाबत सध्या तरी अधिकृत भूमिका समोर आलेली नाही. पण या निर्णयामुळे मागासवर्गीय समाजातील प्रभागात नक्कीच फटका बसणार असे बोलले जात आहे. यावर आता भाजपचे नेते काय तोडगा काढणार याकडे लक्ष लागून राहिले आहे.